नमस्कार मित्रांनो जय श्रीराम जय हनुमान हनुमान श्रीरामाचे महान भक्त दासदूत हनुमान उर्फ मारुती ही रामायणातील एक लोकप्रिय व्यक्तिरेखा असून ते श्रीरामांचे महान भक्त दासदूत मानले जातात त्यांचा जन्म अंजनी वा वानरीच्या पोटी अंजनेरी येथे झाला होता हे गाव व या नावाचा डोंगरी किल्ला महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यात आहे मारुतीचे वडील केसरी वीर मारुती हे अतिशय ताकदवान महाबली होते त्यांना अनेक शक्ती सिद्धी प्राप्त होत्या लहानपणी त्यांना भूक लागली असल्याने ते सूर्याला फळ समजून त्याला पकडण्याच्या इच्छेने सूर्याकडे धाव घेऊ लागले परंतु सूर्याला पकडताच त्यांचे हात सूर्याच्या आगीने चळासळा कापू लागले त्यामुळे ते सूर्यापासून थोडे लांब झाले परंतु त्यांना तो खेडच वाटू लागला ते सारखा सूर्याला पकडायचे व सोडून द्यायचे त्यामुळे सूर्यही त्यांना घाबरू लागले अस करत करत त्यांनी सूर्याला गिळले ते बघून इंद्रासहित सर्व देवांना काळजी वाटू लागली सूर्याला व पृथ्वीला वाचवण्यासाठी इंद्राने आपले वज्र हे हनुमानाच्या दिशेने फेकले त्या प्रहाराने हनुमानाचे तोंड वाकडे झाले व ते बेशुद्ध पडले नंतर देवांनी त्यांना भीती पाई तुला आपल्या सर्व शक्तीचा विसर पडेल असा शाप दिला पुढे श्रीराम वनवासात असताना त्यांची व हनुमानाची भेट झाली रावणाने सीतेचे अपहरण केले तेव्हा हनुमानाने उड्डाण करून लंका गाठली आणि श्रीरामांच्या निरोप आता सीतेला पोहोचला याच वेळी जम्बुवंताने आठवण करून दिल्याने त्यांना त्यांच्या महापराक्रमी शक्तीची जाणीव झाली ते वर्ष इसवी सन पूर्वी पन्नासशे सदुसष्ट होते असे दिल्लीच्या इन्स्टिट्यूट ऑफ द सायंटिफिक रिसर्च येथील संशोधकांचे म्हणणे आहे लंकाधिपतीच्या रावणाच्या सैनिकांनी मारुतीला पकडून रावणासमोर उभे केले व त्यांच्या शेपटीला कापड्यांच्या चिंध्या बांधून त्यांना आग लावली तेव्हा त्याने घराघरावर उड्या मारत आपल्या जडत्या शेपटीने पूर्ण लंकेला आग लावली लंका सोडली परत जाऊन त्याने सीतेचे वर्तमान रामास कळविले रामाने आपली वानर सेना वा, से लंकेला नेली आणि रावणाशी युद्ध केली या युद्धात हनुमानाने ते हनुमानाने उत्तराखंडातील द्रोणागिरी पर्वताकडे झेप घेतली पर्वतावर त्यांना हवी ती वनस्पती ओळखून आल्याने त्याने सर्व द्रोणागिरी पर्वत उचलून आणला त्या पर्वतावर आढळणाऱ्या संजीवनी नावाच्या वनौषधीने लक्ष्मण पर परत शुद्धीवर आले व त्यांचे प्राण वाचले हनुमान हा सप्त चिरंजीव्यापैकी एक चिरंजीव आहे म्हणजेच ते अजूनही जिवंत आहे अशी मान्यता आहे जगात ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा रामाचे नाव घेतले जाते तेथे मारुती हजर असते असे म्हणतात या माहितीच्या आधाराने कवी तुलसीदासाने मारुतीला शोधून काढले मारुतीचा उल्लेख महाभारतात देखील येतो तो महाभारताच्या युद्धात अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर विराजमान होते हनुमानाच्या जन्मतिथीबद्दल आणि जन्मस्थानाबद्दल अनेक मत आहेत उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात हनुमान जयंती वेगवेगळ्या तारखेला साजरी होती तामिळनाडूत आणि केरळात ती मार्गशीर्षात तर ओरिसामध्ये वैशाख महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरी होते चैत्र पौर्णिमेला मारुतीचा जन्म झाला असे महाराष्ट्रात मानले जाते त्यामुळे त्या दिवशी त्या राज्यात हनुमान जयंती असते हनुमानाचा जन्म नरक चतुर्दशी दिवशी झाला असे उत्तर भारतात समजले जाते या दिवशी महाराष्ट्रात अश्विनी कृष्ण चतुर्दशी आणि उत्तर भारतात कार्तिक कृष्ण चतुर्दशी असते वाल्मिकी ऋषींच्या रामायणानुसार हनुमानांचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला मंगळवारी झाला चैत्र महिन्यातील तिथी विजय महोत्सव आणि कार्तिक महिन्यातील तिथी वाढदिवसाच्या रूपात साजरी केली जात असे म्हटले जाते भारतातील दाक्षिणात्य ग्रंथामध्ये हनुमानाला सुवर्चना नावाची पत्नी होती ती सूर्यदेवाची कन्या होती हनुमानाचे लग्न ज्येष्ठ शुद्ध दशमीला झाले रामायण आणि बहुतेक पुराणामध्ये हनुमान हे ब्रह्मचारी असल्याचे वर्णन केले गेले असले तरी दक्षिण भारतात हनुमानाने सूर्यदेवाची कन्या सुवर्चला हिच्याशी विवाह केला होता असे मानले जाते या विवाहानंतर देखील हनुमान आणि सुवर्चला यांनी ब्रह्मचार्याचे पूर्ण पालन केले होते तेलंगणातील खम्मम जिल्ह्यात हनुमान आणि त्यांची पत्नी सुवर्चला यांचे मंदिर असून यांची तिथे नित्यपूजा केली जाते ज्येष्ठ शुद्ध दशमीला स्थानिक लोक हनुमानजींचा विवाह देखील हनुमान विवा साजरा करतात सीतेच्या शोधार्थ हनुमान लंकेतला जाण्यासाठी समुद्रावरून उडत असताना त्यांच्या घामाचा एक थेंब मगरीच्या तोंडात पडला ज्यापासून ती मगर गर्भात गर्भार राहिली रावणाचा एक भाऊ अहिरावण मकरध्वज नावाने त्याचे पालन पोषण केले आणि त्याला स्वतःच्या पातळ लोकाच्या वेशीवर रक्षक म्हणून नेमले लंकेतील युद्धात एके दिवशी अहिरावणाने राम आणि लक्ष्मण यांना पळून नेले आणि पाताळ लोकात बंदिस्त केले या ठिकाणी हनुमान आणि मकरध्वजात युद्ध झाले यात मकरध्वज पराभूत झाला हनुमानाने अहिरावण आणि महिरावन यांना मारून आपल्या मुलाला पाताळ लोकाला लोकाचा राजा बनविले झोपलेल्या हनुमानांची मूर्ती भारतात अशा आठ मूर्ती आहेत एक भद्रा मारुती खुलताबाद येथील घृष्णेश्वराच्या जवळ दोन अलाहाबाद यमुनेच्या तीरावर संगम घाटावर तीन मध्य प्रदेशात जामसावली येथे चार राजस्थानमध्ये अलवर येथे पाच राजकोट सहा इटावा जिल्ह्यात पिलुवा गावात सात चांदोली जिल्ह्यात आणि आठ छिंदवाडा येथे मारुतीला नारळ अर्पण करण्याची पद्धत हनुमानाच्या देवळात जाऊन हनुमानाला नारळ अर्पण करण्याची प्रथा पूर्वापार चालत आली आहे नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानाला हनुमानाच्या मूर्तीसमोर हातात धरावा हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी यावेळी हनुमानाची सात्विक स्पंदने यासाठी हनुमानाला प्रार्थना करावी त्यांचा अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि राहिलेला अर्धा भाग तेथील स्थान दे स्थान देवतेला अर्पण करावा यामुळे स्थान देवतेच्या माध्यमातून देवळाच्या परिसरातील त्रासदायक शक्ती अन कनिष्ठ भूते यांना उतारा मिळून तीही संतुष्ट होतात नंतर आपल्यासाठी ठेवलेला नारळाचा अर्धा भाग प्रसाद म्हणून ग्रहण केल्याने हनुमानाच्या सात्विक लहरीचा लाभ होतो काही भाविक देवाला नारळ पूर्णता अर्पण करतात नारळ पूर्णता अर्पण केल्याने त्यांच्या मनात फक्त त्यामागची भावना क्वचितच त्यागची भावना क्वचितच उत्पन्न होते त्यातून त्यांना आध्या आध्यात्मिक लाभ होत नाही यासाठी शक्यतो देवाला नारळ पूर्णता अर्पण करू नये त्याऐवजी नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवडा देऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा तर मित्रमैत्रिणींनो तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा कमेंट करा लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय बजरंगबली नक्की लिहा धन्यवाद